नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं स्मार्ट GK Marathi या यूट्यूब चॅनलवर. पहिला प्रश्न, कोणत्या जीवाने मानवाचे सर्वाधिक बली घेतले आहेत? पर्याय आहेत ए वाघ, बी साप, सी मच्छर, डी सिंह. योग्य उत्तर आहे पर्याय सी मच्छर. दुसरा प्रश्न, ट्रेनचा हॉर्न किती अंतरावर ऐकू येतो? पर्याय आहेत ए 1 kilometre, B 2 kilometre, C 3 kilometre, D 5 kilometre. योग्य उत्तर आहे पर्याय डी 5 किलोमीटर. तिसरा प्रश्न, जगामध्ये सर्वाधिक केळी उत्पादन करणारा देश कोणता आहे? पर्याय आहेत A Bangladesh, B Brazil, C Bharat, D Indonesia. योग्य उत्तर आहे पर्याय सी भारत. मित्रांनो, अशाच नवनवीन GK व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चौथा प्रश्न, कोणते फल हवाई जहाजात नेता येत नाही? पर्याय आहेत ए केळं, बी सफरचंद, सी नारळ, डी संत्र. योग्य उत्तर आहे पर्याय सी नारळ. पाचवा प्रश्न, भारतात इंग्लंड नावाचं गाव कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत A Punjab, B Uttarakhand, C Haryana, D Himachal Pradesh. योग्य उत्तर आहे पर्याय डी हिमाचल प्रदेश. सहावा प्रश्न, दही खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए पचनाचा त्रास, बी डोळ्यांचे विकार, सी हाडांचे आजार, डी रक्तदाब. योग्य उत्तर आहे पर्याय ए पचनाचा त्रास. सातवा प्रश्न, व्हिटॅमिन सी कोणत्या अन्नातून मिळते? पर्याय आहेत ए केळी, बी संत्र, सी तांदूळ, डी दूध. योग्य उत्तर आहे पर्याय बी संत्र. आठवा प्रश्न, भारतात सर्वाधिक सोनं खरेदी कोणत्या महिन्यात होते? पर्याय आहेत A March, B August, C April, D November.
योग्य उत्तर आहे पर्याय डी नोव्हेंबर. नववा प्रश्न, महाभारतामध्ये भीमाचा मुलगा घटोत्कच याला कोणी मारले? पर्याय आहेत A Karna, B Duryodhan, C Ashwatthama, D Bhishma. योग्य उत्तर आहे पर्याय ए कर्ण. मित्रांनो, दहावा म्हणजे शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, अंतराळात प्रथमतः कोणता प्राणी पाठवण्यात आला होता? पर्याय आहेत ए माकड, बी कुत्रा, सी मांजर, डी उंदीर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.